माननीय सुप्रीम कोर्ट असेल माननीय हायकोर्ट मुंबई आणि माय माननीय हायकोर्ट खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही कॅवेट दाखल केलेत या माध्यमातून आम्हाला जर कुणी ओबीसी नेत्यांनी काही मंत्रीपदावर असणाऱ्यांसुद्धा या जी आरला चॅलेंज करणार असं सांगितलंय त्यामुळं हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही मराठांकून कुणबी कसे एक हो, आहोत आणि सरकारनं जो जी आर काढला त्याची जबाबदारी जरी सरकारवर असली ते टिकवण्याची तरी आमचं एक सामाजिक दायित्व म्हणून आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी गेल्या दोन वर्षात जीवाचं रान करून स्वतःच्या जीवाची बाजी लावून मराठा समाजाला हे मिळवून दिले आणि मराठा समाजाने सुद्धा दादाला तेवढ्या ताकदीनं पाठिंबा दिला आहे म्हणून आम्ही एक काळजी म्हणून की जर कुणी आम्हाला जसं मुंबईच्या आंदोलनाच्या परवानगीच्या बाबतीत अचानक कोर्टात काही घडामोडी घडल्यानंतर आम्हाला थोडी अडचण निर्माण झाली होती त्या पार्श्वभूमीवर आम्ही आता सगळं काळजीपूर्वक हे सगळं प्रकरण हाताळण्यासाठी आणि जर कोणी कोर्टात गेलं तर त्याला काही या जे आरला स्टे देण्यापेक्षा किंवा त्याचं तो जे आर रद्द करा असं कुणी जर म्हणलं किंवा काही लोक तिथं गेलेत माननीय सुप्रीम कोर्ट आणि माननीय हायकोर्टात तर ते जे या जी आरला चॅलेंज करतायत आणि जी आर रद्द करा किंवा कॅन्सल करा असं जर म्हणले तर हा जी आर मध्ये हैदराबाद गॅजेट आणि मराठवाड्यातला मराठा आणि कुणबी कसा एकच आहे हे पटवून देण्यासाठी आम्ही ते कॅव्हेट दाखल केलंय या माध्यमातून आम्ही माननीय कोर्टांना सांगू की मनोजदादा आणि अखंड मराठा समाजाने जो लढा दिला आणि त्या न्यायानं सरकारनं एक सकारात्मक होऊन जे कोर्टाच्या नियमात बसतंय जे आमच्या हक्काच्या नोंदीत जे आमचं घटनेनं दिलेलं आरक्षण आहे तेच आम्हाला मिळालेले त्यामुळं ते, ते, ते कसं कायदेशीर आहे हे आम्ही माननीय कोर्टाला या माध्यमातून पटवून देणार आहोत त्याच्यासाठी आम्ही कॅवेट दाखल